ए,
चला या सांडग करू लागला
कोण म्हणता रे माझ्या बहिणीला सारखी घरी जाती घरी जाती
बघा
कोण म्हणते
त्याच्या नाकावर टाकला ठोता त्याच्या
ना कोण म्हणत रे बघ की रे.
ए जे कोण म्हणतंय त्यांना मी एक सांगते बघा आमच्या नेता आल्या त्या सांडग करायला त्यांच्या त्यांच्या घरी तुमचं काय जात ना
हा आता ती काय त्या दिवशी म्हणली होती ती काहीतरी वाटवाट केलं ती ना
मग काय माझं माहेर मी येऊ जाऊ काय की घेणं तुम्हाला काय घेणं देणं आहे?
लोकांना काय पंचायत आहे आपल्या आई तिच्या आईच्या ती लेक
हा तुम्हालाही सोडत नाही तुमचं नवरं पुन्हा काय करावं होय?
हा तुम्हाला कोण सोडत नसलं तुमच्या माहेरी तर तुम्ही उग नखर करू नका आमच्या ताईला काय पण म्हणू नका
मग काय उगाच तसं येड्यावानी करताय तर इथे येऊन जा
हा ती येईल जाईल काय घेणं ते नाही तुम्हाला
त्यांचं मालक पण सोडतात आणि आमचा भाऊ पण ये म्हणते म्हणजे त्यांचा भाऊ माझा
हा. हा.
हा
त्यांचं त्यांची भाव त्यांना येऊ नको म्हणत असतील नवरा सोडत नसेल
आता बघा बरं माझा नवरा सोडतोय का
हा
त्याचा बाप त्याची आई कुशाली लेकीला करते म्हणून तशी म्हणत असेल
मला मी जात नाही
हा
या
आमची आमची योगिता एकदम खुश आहे मजेत आहे आणि तिचं माहेर लय लांब आहे ना तिकडं
हा
हा.
हा त्यामुळं मला काही टेन्शन नाही आणि
त्यामुळे जास्तीत जास्त जात नाही आणि हा
आणि
माझी सगळी खुशाली विड्यात न कळते हो.
हा आमचं कसं असतं हे आम्ही एकदा आलो की आठ व्हिडिओ एकदाच करून ठेवतो त्याच्यामुळे लोकांना वाटत असेल की जाती का नाही
हा आणि सारखी म्हणते भया हिला काही घर हाय का नाही सारखं माहेरला जाते नवऱ्याला घेऊन राहते बाई माझा नवरा मला सोडून कधीच निघून जाते
पण बघणार का ताण घेते ती मी म्हणतो काय त्यांना पुरस्कार द्यावा का एखादा मोठा लांबका पुढीत बांधून हा बघ
बरं बरं
जाऊ द्या आम्ही उन्हाळ्याचं बघा करायला लागलो आता सांडगे मस्त मस्त आणि तिथं कसं झालंय जागा नाही हो आमच्या इथं अकलूजमध्ये जागा नाही त्यामुळं आई योगिता आम्ही असं दोघी तिघीचा हात लागला का नाही पटापटा होतंय ना हा चुली आणि ते चूल नाही
की हं. घाणात लागला म्हणजे
हा
तिथं इथं स- कसं चूल बिल हाय आणि हा आईच्या
इथं मी करून देते ना सगळं तुला येत नाही
तिथं चूल नाही तिथं चुलीमुळे सगळं घोटाळा आहे होय
हातचं
मांडावी
सांडग क
आईच्या हातचं
तर कुठं मांडावी
सांडग होस तर दोन दोन टाक्या संपाय गॅसच्या
ए, सांडग्याचं काय आहे का सांडग्याला चूल लागते.
अगं उन्हाळ्याचं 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 पापड्या कुरडे होतो असं म्हणतोय ग
चुलीवर आहे चुलीवर
हा आणि हिला आणि हिला सुट्ट्या लागल्या ते त्यामुळे हिला
उन्हाळ्याचं पापड्या कुरडे होतो
मामाच्या गावाला नको आहे
हं, मामाच्या गावाला येऊ या पैठभर के खाऊ गाणं म्हणाय चल
नाही मला नाही येत.
जुग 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 आली ना
ए ते गाणं म्हण
ए, मला येत नाही
गाडी
गाडी मामाच्या गावाला जाऊया मामाच्या गावाला जाऊया
आणि भेळपुरी खाऊन येऊया
मामाचं गाव लय मोठ
सोन्या चांदीचा पेट
मामाचं गा-
हा ती गाणं आपलं कसं उन्हाळ्याचे लेकरं यावं माणसानं होय
मग काय तेवढंच मस्ती गंमत बिम्मत होती आपलं
हम्म.
तुझा मामा लय अं,
आता तुम्ही म्हणचाल अं, फक्त नेहाताई झाल्या त्या तर आमच्या रुपाताई पण येणार आहे त्या.
हा
बर बर
चुप अनन्या तुझा मामा लय मोठा
तिथं सान पापड्या बिपड्या होत्या ते तवर तिकडं.
हा
म्हणजे मोठा असताना मोठा आहे आणि माया बी करताय तुझा आमचा मामा नाही तर माया करत आणि ह्यांचा बी मामा माया करत नाही तर.
तर हे सांडगं केलं तर हे पिवळं पिवळं कोथमीर
कसलं असत मग सांग.
अरे लाल लाल सांडा काय दिसे ना तुला कॅमेरा खराब आहे काय तुझा?
तुमच्या मायला तुमच्या पिवळं.
पिवळं दिसतंय दिसतंय का? तळल्यावर पुन्हा. चांडक केले त्यांनी खायला.
अगे तुझ्या आईनं शिकवलं का नाही तुला सांडगं करायला? हा? लेवडवाट्या करायला लागली आणि तर टाकायला लागली. आई मला वरडती मग धरण तुझ्या आईनं शिजवलं का नाही काय? काय?
शिजवलं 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 नाही
आजीनं काही शिकवलं का नाही सांडगं करायला म्हणून मगा धरण तू टाक.
ह्यात ह्यात काय काय टाकलंय? जाऊ द्या काय काय टाकलंय यात?
ह्याच्यात आहे मटकीची अर्धा किलो डाळ मुगाची अर्धा किलो हरभऱ्याची अर्धा किलो. भाजून कुटून घेतली. आपलं कुटून म्हणजे गिरणीत कुटून घेतली.
हा. हा.
आणि ह्याच्यात ओवा जिरं.
गिरण बी आहे इथं.
पाणी दे ग पाणी दे ग.
हा गिरणीत दळून घेतले आणि त्याच्यातच ओवा जिरं टाकलंय.
पाणी दे पाणी
आणि पीठ मळताना त्याच्यात बघा तिखट टाकलंय मीठ टाकलंय.
हम्म.
ती काढतात आजी
आणि लाल मिरची पावडर.
हा.
तिखट म्हणजे बरं का म्हणजे तुम्ही म्हणता हा.
आपल्या चवीनुसार.
हा.
आणि लसूण आणि कोथिंबीर.
लोक एवढं केलं लोक गरगरीत कालवून होईल की रे.
आणि परत
हा?
सरबरीत मोकळं
मळून घेतलं.
मग?
शिळी भाकरी आणि सांडगीची भाजी.
सांड.
हा.
घे मन खायचं.
घे म्हणून खायचं लांब जाऊन खायचं.
मग हिरा बी येतंय हो.
ए, एवढा मोठा सांडगा आहे काय ती?
कुठला ही
ती काय? ही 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 आता ठेवलेला. हा.
आणि ते अं, गोल गोल केल्या काय होईल?
काय?
सांडका गोल गोल केल्यावर.
तसं असतं काय?
गोल केल्या काय होईल मग तुम्ही?
अरे म्हणजे शिजत नसते लवकर. आतमध्ये पीठ राहते तसंच.
हम्म, हम्म. ह्यात राहत नाही का?
त्यामुळे छोटे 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 बनवायचे असते.
बारकं छोट छोट करायचं गोल.
अहो आपलं तरी जरा मोठं आहे लय बारीक असतंय एवढं बारीक केल्यावर ह्याला दिस लागत
हा. मग काय तर झोप लागायची तर आम्हाला. ह्यात पुरं नाही बघ आता ताट घ्यायचं दुसरं.
हा चलू द्या तुमचं. लई पीठ आहे मांदळायला का अजून इथं?
हा झाल्यावर दाखव तुम्हाला.
तुम्ही पण करू लागा ना या की
मग माझं गाव आमच्या.
सकाळ सकाळ झालं टाकून बघू
बाहेर राडा बसला की बसून घे तेवढा तो आता
बाहेर काम चालू होतं माझं एवढा मोठा राडा करून ठेवलाय मी इथं. हाय का पसारा कसला मांडलाय?
जा मग काढा जा मग जा ज्यानं केलंय त्यानं काढा जा
जा काढतो. हे आम्ही नाही काढत.
मी तर नव्हतीच मी
वाळवाय ठेवू.
बघ अशी वाळवा लागते की.
नव्हतीच मी तर नव्हतीच ती
अं, ठेवून ये.
आता कागद लावावं लागेल
गाडा राडा
झाल्या दाखवतो किती प्लेटा झाल्या तेव्हा.
हा.
प्लेटा नाही आता काढून का ह्याच्यावर टाकायचं खटावर वाळायला.
हम्म, तेच बघतो मी ग.
बघ बघ बघ.
ओ बा हिसाब काय दोन दोन वर्षात सांडगं एकदाच काढून घेतलं काय तुम्ही?
दीड किलोच केलं दीड किलोच.
हा?
आणि तुझी बायको बघ कच्चा आहे तवरच खायला लागले. हाय गो.
काय माणूस आहे बे तेव्हा?
कोण आहे? बायको आहे तुझी माणूस नाही ती बायको आहे. दिसत नाही ए हावरे.
हा? पण जमले.
लय भारी लागायला लागले झालं.
चांगलं झालं चांगलं झालं लगा, एक नंबर झालं.
मीठ तिखट बीट सगळं व्यवस्थित आहे एकदम भारी झाले ते बघा.
हा. झालंय?
खाऊन बघ खाऊन बघ.
होय की जाऊ माणसाहून झाले.
ए हावरे ए हावरे.
पण थोडं वाढलं म्हणजे?
भारी लागते आमचं.
जरा ओलं आहे ना.
तर आमचं सांडग कसं झालं कमेंट करून सांगा जावा नक्की.
पाय पोळायला लागले लागा. पाय चप्पल नाही काय नाही.
ए मग इकडं हो घ्या असा.
चला बाबा.
हा चला.
माझं पण सांग कसं झालं ते पण सांगा.
बरं बरं सांग सांग संध्याकाळी सांगतो झोपल्या सगळे.